आहे पुण्यातून. पुण्यातील गुंड Nilesh ghaywad संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. गुंड Nilesh ghaywadला Ahilyanagarच्या Kotwali police ठाण्यातून संशयास्पद पद्धतीनं Passport मिळाला. आता हा Passport मंजूर करणारा पोलीस निरीक्षक वादाच्या भोवऱ्यात अडकला. Passport मंजूर करणारा Kotwali police ठाण्यातील पोलीस निरीक्षक Vikas wagh नावाचा पोलीस निरीक्षक तैनात होता हे आता समोर आलं. विशेष म्हणजे पोलीस निरीक्षक Vikas waghलाच पुण्यातील एका महिलेवर बलात्कार केल्याबद्दल अटक करण्यात आली होती.
जो पत्ता त्यांनी दिलेला आहे तो व्हेरीफाय करण्यासाठी आपले पथक गेलेला आहे आणि त्याचा अहवाल आपल्याकडे आज येईल. बाकी Regional passport officerला पण आपण पत्ता दिलेला आहे, Visa जे center आहे त्यांना सुद्धा आपण पत्ता दिला आहे. त्यांचा आजपर्यंत रिप्लाय अपेक्षित आहे. त्यांच्या डॉक्युमेंट्स आल्यानंतर व्हेरीफाय करून जो पुढची जी आहे कारवाई त्याच्यामध्ये केली जाईल.
पोलिसांना त्यांनी एकदम वेगळ्या पद्धतीने एक चकवा दिलाय म्हणायचं.
याच्यामध्ये तेच सर्व जो स्टार्ट टू एंडचा जो प्रोसेस आहे किंवा जी घटना आहे त्या पूर्ण संपूर्ण घटनेची पोलीस याच्यामध्ये व्यवस्थित सखोल चौकशी करत आहे आणि ज्या घटनेमध्ये इन्व्हॉल्व जे कोणी असतील त्यांची पण चौकशी पोलीस या ठिकाणी करेल.